महाराष्ट्रात आजपासून पुढील तीन दिवस मुसळधार पाऊस येणार असल्याचं हवामान खात्यानं स्पष्ट केलं आहे. मुंबईमध्ये चार ते पाच जूनमध्ये पाऊस दाखल होणार आहे. केरळमध्ये monsoon वेळे अगोदरच दाखल झाल्यानंतर पाऊस महाराष्ट्रात कधी आगमन करेल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. जसा monsoon केरळमध्ये लवकरच दाखल झाला तसा महाराष्ट्रात देखील वेळे अगोदरच दाखल होणार आहे. यामुळे पावसाची प्रतीक्षा लवकरच संपणार असून उकाड्यापासून देखील सुटका मिळणार असल्याचं संकेत हवामान खात्यानं वर्तवलं आहे. सध्या नैऋत्य monsoon वारे दक्षिण कर्नाटकपर्यंत मजल मारलेली दिसते. मागील काही दिवसामध्ये तापमानवाढीचा फटका मुंबईकरांना बसलेला आहे. त्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. दरम्यान मुंबईत कोरडंच वातावरण राहणार असून ठाणे, पालघरमध्ये उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. तसेच रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता असून कोल्हापूर, सातारा, बीड आणि जालना भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पूर्वमोसमीसह दाखल होत आहे. यामुळे चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारा वाहणार असल्याचं हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर ठाणे, पालघर भागामध्ये उष्ण आणि दमट हवामानामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन ते चार जून रोजी वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.